तर आता इकडे जो सकाळी जो कोपरा साफ केला होता ना, तर तिथे आता भात पेरायचं आहे. गोल्डन बघा, सकाळी एक टाइम मध्ये मध्ये पाऊस पडतोय, तिकडे पाणी साठले बघा कोपऱ्यात, इकडे पण साठले, पाऊस पण आलाय बारीक बारीक. गोल्डनची फुल मजा झाली पावसात भिजायचं. चंपे विचार करता पाऊस लागता जाऊ की नको, पाणी हा. बाई चिखल आहे. गोल्डन, ए गोल्डू, तुझा मोबाईल गडग्यावर ठेवलाय. गोल्डन शेट, पाऊस पडता चंप्या सगळे राहुल. ए कुठे चाललास? ए तिकडे नको गोल्डन, पाटी पाटी इकडे ये, इकडे ये, त्याच्यात नको आता,
बाकी बाकी बाहेर तिकडे बाहेर. अरे चल रुपतोच बघ, चल बाहेर.
तोंडाला चिखल लावलंच बघ.
खाली पण मारलंय हा भरपूर.
इथेच थांबायचंय,
ऐकलं सावरून घेतलेलं, सावरून माती सगळी बारीक
ह्याच्यातच राहू ना पिय. इकडे हे बघ, ह्याच्यात पाणी आहे, इकडे पाणी गरम झालंय, तोंडाक लावलंच बघ चांगलं. चालला. अय खय चाललास?
जा वाळ्यात मासे घेऊन या जा.
गोल्डन काय
आता
नाही, तू तोंड तिकडे काय उघडं ठेवतोस?
ब बघूक नको काय करतोय तर. याच्यात भात बघ निम्म्यापेक्षा अधिक ह्याचा हा पोलकाटासारखा. ह्या भाता कसा चिकाटता आता पोलकाट. चला काय बडबडते. चल बाबा आता सोन जातले.
काय आलं? दमलास तर बस.
मेर घालून झाली आता आणि आता आई इकडे भेंडे लावतायत. म्हणजे भेंड्याचं जे बी आहे ना ते इथे टाकतायत. म्हणजे नंतर मग ते गणपतीच्या दरम्यान भेंडे आपल्याला भेटतील खायला.
तू वाकण बघ हळूच कर. नको तो कुस करून टाके. तू नको जोश मध्ये, तू हे ब- ह्या करून टाकशील, हलवशील सगळं, हलवशील. तिकडे नको जाऊ. काठी हातात घेतलं ना म्हणून तो. काय येते कशी ती. हा? अरे अरे अरे, घसरलं वाटतं त्याच. आता कसे गेले पाण्यात पाय? गोल्डन आमच्या काय नाही, किती पाण्यात जाऊ दे. चंप्या पाय धुवता. तर आता मंडळी गोल्डनला आणलेले वाळात.
बस खाली, बस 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 बस. ए बाजू बस इथे बस.
वाळात जास्त पाणी नाहीये. शेती झाली, नांगरणी वगैरे झाली का लोक बैलांक व्हाळात आंघोळ करून आणायची. आणि हे आमचा कोण बघा, आमचा मोठा बैल बिचारा, सग सगळी नांगरणी याने केलं.
वेल वेल पाण्यात दमलं बसलो.
तुका बरं वाटलं असतं गार पाणी बरं वाटलं ना? मासे आहेत काय बघ. गोल्डन म्हणत जाऊ दे मासे विषय, मी आधी राहतो. तरी पाणी एवढं नाही आहे वाळात.
येतोय बघा कसं तो. बरं वाटलं. ऊन आहे ना त्याच्यामुळे आणखी गरम होत आहे त्याला.
हा, बस बस
राहू दे, बसून राहू दे. पाऊस आलेला मध्ये, पण तो थोडा वेळच होता, ते जरा बरं वाटलं. तोंड जरा धुते साईडने, माती लावलेलंच. तुम्हाला आधी श्वास घेते मग तोंड धुते.
पहिला बसू त्याला, नंतर आंघोळ घालतो.
गेलाय हळूहळू पुढे जातोय, कळणार पण नाही साप आहे तो. तो गेला पुढे. चला आता गोल्डनची आंघोळ पण झाली. चला चला ओ शेठ पुढे.
वाटेन जरा वाटेन शितो
मध्ये कुठे बुचकळायचं नाही, पाय द्यायचे नाहीत कुठेही.
इकडे.
थांब, हळू धाव. सगळे गेले घराघरी. चला
थांब थांब, पुढे जातो पुढे पुढे जातो.
तू घेऊन चलते का?
ए इकडून इकडून जा, वाटेन जा वाटेन.
तो तुझा थोडी आंबा तू खाणारच गोल्डन. चंप्याक दे एक फोड. कसलं तोतापुरी हा. थांब गो. एवढ्या सिरे हे केले हे जावळाचे हिरे काढले आणि याची हे हिऱ्यांची झाडू बनवायची. गोल्डन बनवणारच ना तू? ए थांब पाटीरा. तोतापुरी आंबा खातोस? गोल्डन बघतोय बघा. पिकलो नाही तो.
असं बरं लागतं.
नाही त्याका सांगते पिको नाही तो. गोल्डनचे हापूस आवडीचे असतात ना. तिकडे काय बघतोस? बघतोय.